निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनच्या 4थ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हॉटेल मल्हारवाडा, जोपूळ रोड, नवीन मार्केटजवळ, पिंपळगाव बसवंत. संचालक दादा गांगुर्डे, शरद बाबा सोनवणे, रुपेश शिंदे. आमच्या हॉटेलला अवश्य भेट द्या. पिंपळगाव बसवंत प्रतिनिधी प्रकाश गांगुर्डे.
हॉटेल मल्हारवाडा यायचं म्हणजे यायचं. आज 3चा बेत ते संध्याकाळी 1चा. हॉटेल मल्हारवाड्याला भेट द्यायची म्हणजे द्यायची.
हॉटेल मल्हारवाडा यावाच लागतं दादा भाऊ.
यायचं म्हणजे यायचं.
काठीन गोंगडे घेऊ द्या किर मला बी जत्रेला येऊ द्या.
गरम गरम भाकरी मटण खायला या मल्हारवाड्याला.
हे काठीन गोंगडे घेऊ द्या किर मला.
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे भाऊ. नेमकं काय प्रॉब्लेम? काहीच नाही, एकच नंबर भाऊ.
धन्यवाद भाऊ.
यावंच लागतं.
मल्हारवाडा. लिव्हर.